सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. रात्री मिसळ केली होती आणि त्याचे पाव शिल्लक होते, त्याच्यामुळं आता म्हणलं सकाळी सकाळी कच्ची दाबेली करावी, कारण पाव 3 दिवसापेक्षा जास्त खात नाहीत. त्याच्यामुळं आता मी सकाळी कच्ची दाबेली करायला लागले आणि त्यासाठी ही बटाट्याची भाजी केलेली आहे. हिरवी मिरची घालून कढीपत्ता घालून मस्त अशी भाजी केलेली आहे आणि थोडीशी साखरही टाकलेली आहे, कारण कच्ची दाबेलीसाठी की नाही थोडीशी बटाट्याची भाजी गोड असेल ना तर छान लागते आणि त्यासाठी ही साखर घालून बटाट्याची भाजी केलेली आहे. त्यानंतर शेव आहे आणि शेंगदाण्यांना थोडंसं तेल आणि लाल तिखट मीठ टाकून शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. घरामध्ये डाळिंब काय शिल्लक नव्हतं, त्यामुळं कच्ची दाबेलीसाठी डाळिंब काय नाही आहे. आणि शेव आणि फरसाणही थोडंसं घेतलेले आणि तुपावरती छान असे कडक भाजून घेतले आणि त्यानंतर मग बटाट्याची भाजी छान अशी लावून घेतली आणि शेव आणि शेंगदाणे असे वरून लावून घेतले आणि मग कच्ची दाबेली तयार झाली आणि वरून मग परत अजून एकदा तुपावरून भाजून म्हणजे गरम करून घेतलं. उन्हाळ्याची सुट्टी आणि मुलं घरी असली की मुलांना असं काहीतरी चटपटीत खावंसंच वाटतं. त्यासाठी बघा आता सकाळी सकाळीच मी अशी कच्ची दाबेली माझी तयार करून झालेली आहे आणि छान असा नाश्ता मुलांसाठी तयार केलेला आहे. रोज वेगळी भाजी काय बनवायची हा तर प्रश्न असतोच आणि आता तो उन्हाळा चालू आहे आणि आज मी बनवायला लागलेले आहे वाटलेल्या डाळीची भजी आणि त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ अशी स्वच्छ निवडून घेतली आणि त्यानंतर आता पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. हरभऱ्याची डाळ भिजायला 2 तास तरी लागतात, म्हणजे आपल्याला जर लगेच भाजी बनवायची असेल किंवा लगेच भजी बनवायची असतील तर रात्री भिजत घालायची, म्हणजे सकाळी लवकर बनवायची असतील तर, नाही तर मग थोड्याशा गरम कोमट पाण्यामध्ये डाळ भिजत घातली तरी लगेच भिजते. आणि हे मोगऱ्याचं झाड जरा खाली पसरलं होतं, त्याच्यामुळे त्याला हे असं छान असं बांधून घेतलं. मोगऱ्याला ह्यावेळेस भरपूर फुलं लागलेत, मस्त असा मोगरा असा बहरलेला आहे. आणि लोड शेडिंग चालू आहे, सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम लाईट जाते, त्याच्यामुळं मग झाडांना पाणी मिळत नाही आणि म्हणून हे पाणी घालायला लागली आहे झाडांना. सकाळी उठल्या उठल्या पाणी घातलं होतं, पण त्या पाणी घालायचं चालू असतानाच लाईट गेली, त्याच्यामुळं मग आत्ता लाईट आलेली आहे, तेव्हा लाईट आल्यावरती पाणी घालायला चालू केलं. ह्या आंब्याच्या कैऱ्या बघा ह्या अशा पडलेल्या आहेत, पाणी कमी पडतंय की काय त्याच्यामुळं आंब्याच्या कैऱ्या पडलेल्या आहेत. आंबा असा मोठा छान कैऱ्या लागलेल्या आहेत आणि असा छान मोठाही झालेला आहे, पण कैऱ्या अशा पडल्या होत्या झाडाखाली, कारण पाणी देता येत नाही, बांधकाम चालू असल्यामुळे ना बांधकामाचं साहित्यही सगळं पडलेलं आहे, त्याच्यामुळे ती पाईप जोडता येत नाही आणि वाहनं येत आहेत. केळीलाही एकदम छान असे घड आलेले आहेत, मी कालच एक घड काढून नेला आणि ही देशी केळी आहेत. जरा पाणी कमी पडल्यामुळे हे बघा अशी सुकलेली आहे, त्याच्यामुळे आता हे पाणी देणं चालू आहे आणि पाणी असेल तर झाडं आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात ऊन आता चांगलंच जाणवायला लागलेलं आहे आणि टेम्परेचरही 30च्या पुढं गेलेलं आहे, त्याच्यामुळे झाडांना हे पाणी द्यावंच लागतंय.
आम्ही झाडांना पाणी देण्यासाठी ड्रीपच अंथरलं होतं, पण ते ड्रीप आहे की नाही आत्ता काढलेलं आहे बांधकामामुळं आणि त्याच्यामुळे की नाही मग आता हे असं ह्या पाईपनीच पाणी द्यावं लागतं आणि त्यासाठी माझं हे पाणी देणं चालू आहे. सर्व झाडांना आता माझं पाणी देऊन झालेलं आहे आणि पाणी दिल्यानंतर पहिल्यांदा म्हटलं चपात्या बनवून घ्याव्यात, कारण डाळ भिजायला 2 तास तरी लागतात आणि 2 तासात म्हणजे डाळ छान भिजते. त्याच्यामुळं आधी चपात्या आणि बाकीची सगळी कामं आवरून घेतली. ह्या वाटलेल्या डाळीची सुकी भाजी छान होते आणि प्रवासाला कुठं जायचं असेल तर आपल्याला की नाही डाळ भिजत घालून येणार, ह्याची सुकी भाजी एकदम मस्त कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची घालून येणार, आबडधोबड डाळ वाटून मस्त अशी सुकी भाजी बनवता येते. डाळ आता ही छान अशी भिजलेली आहे आणि भिजल्यामुळे की नाही हे बघा अशी छान अशी फुगलेली आहे आणि भिजल्यानंतर आपण जर थोडीशी तोडून पाहिली तर लगेच तुटते आणि त्याच्यावरून आपल्याला डाळ भिजली आहे हे ओळखायचं. आणि ना मी ती वाटण्यासाठी थोडंसं पाणी ओतलेलं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही, कारण जास्त पाणी ओतलं तर पातळ होऊन आपल्याला भजी बनवता येणार नाहीत आणि तेलही जास्त पितील, त्याच्यामुळं कमीच पाणी ओतायचं. आणि अशा कन्सिस्टन्सीमध्ये की नाही डाळ मी वाटून घेतलेली आहे, जास्त पातळही नाही. आणि त्याच्यामध्ये मग लाल तिखट, मीठ, ओवा, जिरं, कोथिंबीर टाकून छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि आता भाजी बनवण्यासाठी म्हणजे भज्याची आमटी बनवण्यासाठी आमटीची तयारी केली आणि त्यासाठी आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि टमॅटोची पेस्ट केलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी देऊन हे बनवलेलं वाटण टाकून घेतलं आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत छान असं भाजून दिलं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि आपल्याला पाहिजे तो थोडासा गरम मसाला टाकायचा, कारण भजीची आमटी करतोय त्याच्यामध्ये थोडासा तरी गरम मसाला हवाच. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून चवीपुरतं मीठ टाकून मस्त अशी ही भज्याची आमटी तयार झालेली आहे. भजी बनवण्यासाठी गॅसवरती तेलही ठेवलेले आणि भज्याचं जे पीठ भिजवलेलं आहे त्याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेलं नाही आणि काहीही टाकलेलं नाही तरी भजी एकदम छान होतात. त्याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकण्याची आवश्यकता नाही, कारण डाळ भिजवून आपण भजी केलेले आहेत ना, त्याच्यामुळे ते एकदम छान फुगतात भजी आणि आतूनही चांगले एकदम पोकळ होतात असे होतात. भज्याची जी आमटी केली आहे त्याच्यामध्ये जर आपण आधीच भजी टाकले तर ते वितळून जातात, त्याच्यामुळे की नाही आपल्याला जेव्हा जेवण करायचं आहे त्यावेळेसच आपण भजी टाकून आहे ना आमटीमध्ये भजी टाकून खाऊ शकतो. त्यासाठी की नाही आमटीमध्ये ना जेव्हा जेवायचं आहे तेव्हाच भजी टाकायचे, म्हणजे गरम गरम आपण भजीची आमटी आणि भजी सगळे एकाच वेळेस तयार झालं पाहिजे. आणि हे बघा छान असे भजी तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट नाही आहेत आणि एकदम पोकळ असे भजी तयार झालेले आहेत. कुठलाही सोडा किंवा तेलही नाही टाकलेलं तरी असे छान असे भजी तयार झालेले आहेत. आणि इकडं आमटी तयार झालेली आहे. आणि अशी वाटलेल्या डाळीचे भजी आणि आमटी असा बेत कधीतरी नक्की करून बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअरही नक्की करा.